ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति.
ज्ञान. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति.
द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम्.
द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम्.
एकं नित्यविमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं.
एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं.
भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि.
भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि.
सद्गुरुं तं नमामि.
सद्गुरुं तं नमामि.
वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं.
वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं.
देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु.
देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु.
देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरु.
देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु
गुरुर्देवो महेश्वरा.
गुरुर्देवो महेश्वरा.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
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 जया संगतीने विराग झाला.
दया संगतीने विराग झाला.
मनोदरीचा जडभास गेला.
मनोदरीचा जडभास गेला.
साक्षात परमात्मा मज भेटविला. विसरू कसा मी गुरु पादुकीला.
साक्षात परमात्मा मज भेटविला. विसरू कसा मी श्रीपादुकेला.
विसरू कसा गुरुपादुकेला.
विसरू कसा मी गुरुपादुकेला.
अलंकावती धन्य भूमी पवित्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तया ठविता महापुण्य राशी.
तया ठविता महापुण्य राशी.
साष्टांग नमस्कार श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
साष्टांग नमस्कार श्री गुरु ज्ञानेश्वरासी.
साष्टांग नमस्कार सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
साष्टांग नमस्कार श्री गुरु ज्ञानेश्वरासी.
ओम नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा.
ओम नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा.
नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा.
नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा.
नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती.
नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती.
नमो सद्गुरु भास्कराय पूर्ण कीर्ती.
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 पुंडलिक वरदाय
हल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
संत तुकाराम महाराज की जय.
सच्चिदानंद सद्गुरु बाबा. सच्चिदानंद सद्गुरु
बाबा
श्री गुरुवर्य
पार्वती शिव हर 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 महादेव. गोपाळ कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञान.
महाराज. हे अवतार जे सफळ ते जिहे समुद्राचे काकलोळ. विश्व हे वर्ग जळ जया रश्मीस्तव दिशे.
माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर भगवान यावत जीवाच्या कल्याणासाठी तुमच्या आमच्या उद्धारासाठी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीचं अवलोकन केलं. आणि ज्या वेळेला भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला विश्वरूप दाखवलं आणि विश्वरूप दाखवल्याच्या नंतर अर्जुन देवाला भगवान श्रीकृष्णाला म्हणतो, देवा हे अवतार जे सफळ तुझे अवतार दाखवतोस ना, हे जे अवतार दाखवतोस तर हे कसं आहे? हे हे अवतार जे सफळ ते जे समुद्राचे का कल्लोळ, विश्व हे मर्ग जळ जया रश्मी स्तव दिशे. मर्ग जळासारखा अवतार खरा आहे का? अवतार महाराज सांगू लागले, देवा ज्या वेळेला मी विश्वरूप पाहिलं ना तर हे तुझा अवतार खरा नाही. मग आम्ही काय म्हणतो, करकटेवरी नरते ध्यान उभे विठेवरी, करकटेवरी ठेवनिया. आता हे जे अवतार आहेत राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, हे एवढे जे अवतार अधिक झालेले आहेत तर हे मग कसे आहे देवा? हे जे तुझं खरं रूप मी पाहिलं ना त्यावेळेला तुझं जे रूप आहे ते निराळं आहे. कसं आहे तर महाराज म्हणतात, हे अवतार जे सकळ जे समुद्राचे का कल्लोळ, जसे समुद्रावर एकापेक्षा एक लाटा येतात, एका मागे एक लाटा येतात, एकाहून चढ एक लाटा येतात, तशी तुझी अनेक समुद्राच्या लाटासारखे अवतार आहे देवा. पण जो तुझा खरा अवतार आहे, जसं समुद्राच्या लाटा का तयार होतात तर त्या समुद्राला वाऱ्याची उपाधी लागली म्हणून लाटा तयार झाल्या. वाऱ्याची जर उपाधी नाही लागली असती तर समुद्रात लाटा होतात का? तर जे लाटा आले वाऱ्याच्या मार्फत आले आणि ज्या वेळेला वारा स्थिर झाला त्या लाटा कुठे गेल्या? माळा माळाने गेल्या का? का डोंगरा डोंगरानं? त्या लाटा कुठे गेल्या? ज्या समुद्रात तयार झाल्या त्याच समुद्रात विराजमान झाल्या. तसा देवा तुझा अवतार ज्याच्यातून निर्माण झाला आणि तिथं स्थिर झाला, हे तुझं काय रूप आहे देवा. ज्या वेळेला भगवान श्रीकृष्णाला अर्जुन बोलू लागला, काय म्हणतो?
अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी, शंख चक्र गदा पद्म सहित करी. असा हा परमात्मा उभा राहिलेला आहे. पण महाराज पुढच्या ओळी सांगू लागले की म्हणतात, हे विश्व मर्गजेळ जया रशी. विश्व कसं आहे? मर्गजेळ आहे. मर्गजेळ कळते? हरणाला उन्हाळ्यात काय दिसतंय? उन्हात पाणी दिसतंय.
पाणी
मग हरण कुणाच्या मागे धावले? पाण्याच्या मागे धावतं. ह्या माळावर गेला का पुढच्या माळावर चमकतंय, पुढच्या माळावर गेला का त्या माळावर चमकतंय. तेवढं कशाला उन्हाच्या पारी डांबरीनं जावं आहे का? एक वीस फुटावर त्या डांबरीचं काय दिसतंय? पाणी दिसते. आणि तिथे गेलं का त्याच्या पुढे पाणी दिसते. ते पाणी असते का? पाणी आहे का? तसं अनेक रूपाने जरी नटला असला तर जसं मर्गजळाचं पाणी खरं नाही तसं अवतार सुद्धा खरं नाही. कारण का हे उपाधी आहे. म्हणून भगवान परमात्म्याने
अनंत रूपे अनंत विश्व
कोणाला? नामदेवाला सांगितलं, नामदेवा माझं खरं रूप नाही रे बाबा, हे माझं खरं रूप तुला पाहायचं असेल तर तू कुठं जा, औंढ्याला जा. तर महाराज सांग, धरी येणे सोंगे माया उपाधी पांडुरंगी.
जगा
माझं रूप हे मायाच आहे, मी उपाधी घेऊन आलो, माझं हे सोंग आहे, नाटकातलं पात्र आहे, माझं खरं रूप नाही. जसं मृगजळ खरं नाही तसं हे माझं रूप खरं नाही. माझं जे रूप खरं आहे ना, तेव्हा तुझं जे रूप खरं आहे ना ते मी आज पाहिलं. कोण म्हणतो? ज्या वेळेला तुम्ही श्री गुरुच्या नामस्मरणामध्ये रममाण होसाल, श्री गुरुच्या नामस्मरणामध्ये तल्लीन होसाल, त्यावेळेला विश्वरूप म्हणजे तुमचं स्वतःच स्वरूप तुम्हाला दिसतं, स्वतःच स्वरूप तुम्हाला कळतं. आणि मग त्यावेळेला त्याची सरली त्याची वेरजार संपते.
झार
म्हणून विठ्ठल नामाचा जप करा. असा जर टाळी वाजल्या ना तर तुमचं ब्लड प्रेशर सगळं मोकळं होतं. कोणाला ब्लड प्रेशरचा आजार होणार नाही, कोणाला कमराचा आजार होणार नाही, कोणाला गुडघ्याचा आजार होणार नाही, कोणाला दम्याचा त्रास होणार नाही, कोणाला कॅन्सर होणार नाही, कोणाला अटॅकची बिमारी होणार नाही. एवढं पॉवरफुल असलेलं विठ्ठल नाम आहे. म्हणून रोज एक तास विठ्ठलाच्या नामाचा जप करायचा. नुसता काय करायचा? अशा टाळ्या वाजवायच्या, असं नाही वाजवायचं, असं म्हणजे सगळ्या अंगाला अंग भिडलं पाहिजे, सगळ्या नसा खुल्या होत्या पाहिजे. असं विठ्ठल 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 असा ज्याने जप करेल त्याची वाणी पवित्र होते, देह पवित्र होतो, वाणी पुण्यवंत होते आणि त्याचे कर्म सात्विक बनतात, वृत्तीची निवृत्ती होते, वृत्ती ब्रह्माकार होते आणि सगळी वासना नाहीशी होते. म्हणून या नामाचा जप करा. पण या नामाचा, विठ्ठल नामाचा जप हातानं करायचा आहे आणि श्रीगुरूंनी दिलेल्या नामाचा श्वास, कारण का श्वासानं आत्मस्वरूपाची ओळख होते आणि हातानं तोंडानं केल्या तर देह पवित्र होतो.
विठ्ठल.
देह पवित्र झाला की याच्यावरले संस्कार नाहीसे होतात, याच्यावरलं काही बोजा कर्माचा असेल, पापाचा असेल, या पापातून निर्मुक्त होण्यासाठी विठ्ठल नामाचा जप आहे. पवित्र शुद्ध करण्यासाठी विठ्ठल नामाचा जप आहे. देह पवित्र होण्यासाठी, वाचा पवित्र होण्यासाठी, वाचा सुशुद्ध होण्यासाठी विठ्ठल नामाचा जप आहे. आणि ब्रह्मसुखाची प्राप्ती करून घ्यायची असेल, ब्रह्मसुखाला ऐक्य व्हायचं असेल तर त्या श्रीगुरूच्या नामाने डोळे झाकून श्वासाच्या मार्फत ते तत्व तुम्ही त्याचा समज करायचा. त्याच्याने काय होतो, आत्मसुखाचा अनुभव येतो आणि त्या सुखामध्ये एक बार रममाण झाला, त्या सुखाशी एकरूप झाला, तोच विश्वरूपात प्राप्त होतो. आणि मग या जगाकडे पाहत असताना काय पाहतो तर विश्व तो पिता तुलनेसे ब्रह्मा तुकाशी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले, आरती तुकारामा.
ब्रह्मा तुकासी आले म्हणून रामेश्वर.
बाबा विश्व ब्रह्माची केले रामा जनार्दने, चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. काय केले? विश्व ब्रह्मची केले. हे कोण केले ब्रह्म? विश्व ब्रह्मची केले रामा जनार्दने चरणी मस्तक ठेविले. या नामाचा जप केल्याने काय होतं? विश्व ब्रह्मच विश्व होतं. म्हणून अर्जुनाला कळलं आणि अर्जुन म्हणतो, हे अवतार जे सकळ, हे जे तुझे अवतार आहेत ना देवा, ते सगळे अवतार माझ्या डोळ्यापुढे दिसू लागले. म्हणून महाराजांनी उल्लेख केला, अनंत रूपे अनंत देखिले
अनंत वेशे नग्न
बाप रखुमादेवी वर कोण बांधली कैसे, देखिला देखिला देवाचा
महादेवी कैसे देवाचा देवा
देखिला देखिला
केला बाई मी देवाचा देवा.
भेटला संदेह माझे राय तुझे मला, देखिला देखिला देवाचा देव, देखिला देखिला देवाचा देव.
मी देवाचा देवा.
देवाचा देव पाहता येतो. कशाने पाहता येतो? तर तुम्हाला दिलेल्या नामाने पाहता येतो. म्हणून सगळ्यांनी रात्री काल बी सांगलं, ज्याची ज्याची जोडी असेल त्याची आणा, ऐकत असतील तर आणा, ऐकत नसल्याला तर मी तर काय हां, प्रत्येकाची जोडी घेऊन आपला आपण नऊ ते अकरापर्यंत अर्धा तास चिंतन राहील, एक तास विठ्ठल भजन राहील आणि अर्धा तास प्रवचन राहील. हे आपला नित्यनियम पाठ चालू आहे. आता ज्याच्या प्रारब्धात असेल, ज्याच्या नशिबात असेल, ज्याचं प्रारब्ध आड आला असेल त्याला तर कोण काय करणार आहे. म्हणून महाराज सांगू लागले की अवताराच्या राशी आहे देवा. कशा? जशा समुद्रामध्ये लाटा किती राशीच्या राशी, लाटा मोठ्या का समुद्राच्या? समुद्राच्या लाटा अगणित आहेत, तसं देवा तुझा अवतार अगणित आहे. अवताराच्या राशी आहेत. एखाद्याच्या ज्वारीच्या खड्यावर किती दाणे मोजता येतील? अगणित दाणे मोजता येतात का? माप लावून मोजता येतील पण दाणे मोजता येत नाही. तसं माप लावून अवतार काढले दहा, पण अनंत अवतार आहे. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दिना लागे उद्धरणे. अनंत अवतार घेणारा माझा परमात्मा आहे. आणि त्या परमात्म्याचं ज्या वेळेला त्या नामाच्या स्मरणामध्ये वृत्ती ऐक्य झाली, ब्रह्माकार झाले, विश्वरूप पाहतो आणि त्या विश्वरूपामध्ये सर्व ब्रह्म दिसतो. अनेक रूपाने नटलेला परमात्मा आहे. आणि शेवटी म्हणतो, देवा खरोखर जशा समुद्रावर अनेक लाटा येतात, लाटा मागे लाट येते, लाटा मागे लाट येते, कोणची लहान असते कोणची मोठी असते, असा तुझा अवतार आहे देवा. आणि खरंच मी पाहून घेऊन गेलो, पण जे तुझं खरं रूप होतं ते मी आज पाहिलं. म्हणून देखिला देखिला माय मी देवाचा देव, देवाचा देव मी आज पाहिला. अशा प्रकारे विठेवरे रे उभा विठ्ठला, डोळे भरून मी पाहिला, आज माझ्या मनी आनंद झाला.
आज माझ्या मनी आनंद झाला. दुमदुमले देवा तुझे दरबार, विठ्ठल नामाचा होतो गजर. विठ्ठल नामाचा या दरबारामध्ये आपल्याला आज माझ्या मनी आनंद झाला, आज माझ्या मनी आनंद झाला. अर्जुनाच्या मनामध्ये आनंद झाला आणि भगवंताच्या स्वरूपामध्ये तो तल्लीन होऊन त्या स्वरूपाला पाहता येत नव्हतं म्हणून पडला पालथा पालथा पडला. भगवान श्रीकृष्णाने पुन्हा अर्जुनाला दिव्य दृष्टी दिली. कोणची? आणि त्याच्याच पुराव्यात नाथ महाराज निवृत्ती दादाचं वर्णन करताना ज्ञानांजन एक वेळा डोळा घालिता आड तिमिर हे दुःख गेले फिटले भ्रांतीचे पड, श्री गुरु निवृत्ती राये मार्ग दाविला सोजळ. काय म्हणले? ज्ञानांजन एक वेळा डोळा घालिता आड, तिमिर हे दुःख गेले फिटले भ्रांतीचे पड, श्री गुरु निवृत्ती राय मार्ग दाविला सोजळ. बाबा एक बार ते जर ज्ञानाचं अंजन डोळ्यात घातलं ना तर तिमिर जात. ज्ञान अंजन म्हणजे दिलेलं तत्व आहे आणि ते तत्व तुम्हाला कानामध्ये आलं आणि तेच डोळ्यानं पाहायचं आहे आणि ते मी आज पाहतो देवा, तर तुझं स्वरूप एवढं अभव्य आहे तर ते सांगता येत नाही मला, काही पाहता सुद्धा येत नाही. याच्यासाठी माझ्यावर कृपा करा. काय कृपा करा तर मला हे पाहण्यासारखी मला दृष्टी द्या, हे रूप पाहण्यासाठी मला काय द्या, अशी दृष्टी द्या. असं अर्जुन देवाला विनवतो. आणि आपण झालेली सेवा श्री गुरुच्या चरणी, ज्ञानोबाच्या चरणी. आता अकरा वाजत, आता दहा तर एक तास जास्त झाला वेळ झाल्यामुळं असू द्या. अजून आता राहिलेली सेवा आपण उद्याच वेळेवर उद्याच्या सत्रात पाहू. पण उद्या सगळ्याला न सांगता बरोबर नऊ वाजता इथं येणे. नऊ वाजता आले का पहिलं आपल्याला चिंतन होईल बरं का, अर्धा तास चिंतन होईल, एक तास विठ्ठल जप होईल आणि अर्धा तास प्रवचन होईल. कुंडली
हजार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ जय.
तुकाराम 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 तुकाराम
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 तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम. हजार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माता भगवान की जय. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.
आता
विश्वात्मके देवे नेवा
आता
आता विश्वात्मके देवे हे देवाज्ञा तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. हे कळांचे वैकटी सांड या सत्कर्मी रती वाढो उदा परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो.
प्राणी जाता
जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात.
वर्षेत सकळ मंगळी.
वर्षात मंगळी
ईश्वर निष्ठांची मांदियाळी.
ईश्वर निष्ठांची मांदियाळी.
अनवरत भूमंडळी
अनवरत भूमंडळी भेटुत या भूता.
कल्पतरूचे आरव.
चला कल्पतरूंचे आरव.
चेतना चिंतामणीची गाव.
चेतना चिंतामणीचे गाव.
बोलते चरणाहो पियुषांचे.
बोलते जे अर्णव पियुषांचे.
चंद्रमेजे अलंछन.
चंद्रमेजे अलंछन.
मार्तंड
मार्तंड जे तापहीन.
हे सर्वाई सज्जना श्री
देही सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो.
किंबहुना सर्व सुखी.
किंबहुना सर्व सुखी.
पूर्ण होऊनी
पूर्ण होऊनी तिही लोकी.
भजुजारे पुरुषे अखंडित.
भजजो आदि पुरुषी अखंडित.
अनेक ग्रंथ उपजिये.
अनेक ग्रंथोपजीविये.
विशेष लोकये.
विशेष लोकये.
द्रष्टा दृश्य विजये होवाइजे.
द्रष्टा दृश्य विजये होवावेजे.
एत म्हणे श्री विश्वेश्वराओ.
एत म्हणे विश्वेश्वराओ.
हा होईल दान पसाओ.
हा होईल दान पसाओ.
हा होईल दान पसाओ.
हा होईल दान पसाओ.
येणे ज्ञानदेव सुखया झाला.
येणे वरी ज्ञान देवो सुखिया झाला.
येणे ज्ञानदेव सुखया झाला.
येणे वरी ज्ञान देवो सुखिया झाला.
येणे ज्ञानदेव सुखिया झाला.
येणे वरी ज्ञान देवो सुखिया झाला.
येणे ज्ञानदेव सुखिया झाला.
येणे वरी ज्ञान देवो सुखिया झाला.
येणे ज्ञानदेव सुखिया झाला.
येणे वरी ज्ञान देवो सुखिया झाला.
येणे ज्ञानदेव सुखिया झाला.
येणे वरी ज्ञान देवो सुखिया झाला. विठ्ठल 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 विठ्ठल
सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे चरणी मेह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता.
जय जय
रघुवीर समर्था
स्वामी रामदास
महाराज की जय.
कपिवर्य महारुद्र.
रुद्रा.